कार्यकर्त्यांची एवढी हिंमत नाही त्यांच्या, कारण कसं आहे, बालबुद्धी आहेत कार्यकर्ते. त्यांना जेवढं नेत्याने सांगितलं तेवढंच, त्यांना मनाने काही करता येत नाही. आज 18 महिने जवळपास 50% वरी कामं झाली असते शहरातली, ते काम क्रेडिट त्यांनाच गेले असते, मग त्यांनी बॅनर लावले असते तर काय हरकत नव्हती. पण कसं असते, अतिघाई संकटात नाही म्हणण्यासारखं काम आहे.
धाराशिव जिल्ह्यामध्ये सध्या कुरघोडीचं राजकारण पाहायला मिळतंय. 117 कोटींच्या विकास निधी जो आहे शहरासाठी, रस्त्याच्या कामासाठीचा, तो दिल्याची घोषणा होते, बॅनर झळकले जातात. नंतर एक पत्र व्हायरल होतं, त्या पत्रामध्ये उल्लेख दिलेला असतो, केलेला असतो की जे कार्यारंभाचा आदेश दिलेला होता 117 कोटीचा, त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे ते आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेचे माजी नगरसेवक सोमनाथ गुरव आहेत, आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. आपण काय सांगाल, 117 कोटीचा निधी दिलेली घोषणा होते, परत काम थांबतं, चर्चा होते, एकच चर्चा सुरू आहे धाराशिवमध्ये, काय सांगाल?
आपण बघतो की धाराशिव शहराला 140 कोटी रुपये नगरोत्थान योजनेतून मंजूर झाले होते. ती त्याची प्रशासकीय मंजुरी ती 2024ला झाली, 23 फेब्रुवारी 2024ला. त्याची निविदा प्रक्रिया त्याच्यामध्ये अट टाकली होती की 3 महिन्यामध्ये निविदा प्रक्रिया राबवून 91व्या दिवशी प्रत्यक्षात काम चालू होण्याची जबाबदारी ही सर्वस्वी नगर परिषद मुख्याधिकारी यांची राहील. परंतु प्रशासकीय मंजुरी झाली, निविदा प्रक्रिया झाली, परंतु निविदा उघडण्यात आली नव्हती. मग निविदा उघडण्यासाठी कोणाचा दबाव आहे? सत्ताधारी म्हणजे फडणवीस सरकारचा मुख्याधिकाऱ्यावर दबाव आहे का? म्हणून आम्ही मुख्याधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करा की त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे, म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी केली. तर जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की अशा आम्हाला परवानगी देतात नाही, दिल्लीहून परवानगी मिळते. परत निविदा प्रक्रिया उघडण्यात आली नाही म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं. महाविकास आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं. त्यावेळेस मुख्याधिकारी नगर परिषद यांनी लेखी आम्हाला आश्वासन दिलं की 28 फेब्रुवारी 2025च्या आत आम्ही निविदा प्रक्रिया उघडून प्रत्यक्षात कामाला चालू करू. परंतु तसं आम्हाला लेखी दिलं, आम्ही आंदोलन स्थगित केलं, परंतु कुठलीच प्रक्रिया झाली नाही. आम्ही परत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं की आम्हाला असं असं लेखी दिलेलं होतं मुख्याधिकारी महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि नागरिक त्यावेळेस आंदोलनात सामील होते. आम्ही त्यांना निवेदन दिलं की असं लेखी दिलेलं असताना कुठलीही कारवाई झाली नाही, म्हणून आम्ही 28 एप्रिलला आमरण उपोषणाचा इशारा दिला आणि 28 एप्रिलला आम्ही आमरण उपोषण केलं. 30 एप्रिलला या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेब त्या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं, आमची मागणी होती की कामे मंजूर आहेत, निधी मंजूर आहे, निविदा प्रक्रिया झालेली आहे, ती निविदा प्रक्रिया 15% अबोनं म्हणजे जादा दरानं होती, जेणेकरून 22 कोटी रुपये त्या कॉन्ट्रॅक्टरला जादा द्यावे लागत होते. आमची मागणी होती कामे तात्काळ व्हावी, परंतु जी 15% अबोनं जी निविदा प्रक्रिया आहे ती 15% अबो न देता ॲज पर रेटने म्हणजे एस्टिमेट दरानेच ते काम मंजूर करण्यात यावं, यासाठी आमचं त्या ठिकाणी आमरण उपोषण होतं. पालकमंत्री महोदय त्या ठिकाणी आले, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की सदरी निविदा प्रक्रिया ही ॲज पर रेटनेच स्वीकारली जाईल, त्या कॉन्ट्रॅक्टरला खाजगी वाटाघाटीला बोलवण्यात येईल, जर तो तयार झाला तर त्याला वर्क ऑर्डर देण्यात येईल, अन्यथा फेरनिविदा करण्यात येईल. आम्ही त्यावेळेस पालकमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं म्हणून आम्ही आंदोलन स्थगित केलं. परंतु 2 तारखेला मुंबईमध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पत्र आलं की मुख्याधिकाऱ्यांना सदरील कॉन्ट्रॅक्टरला बोलून त्याच्यावर वाटाघाटी करा, जर तो ॲज पर रेटनं काम करायला तयार असेल त्याला वर्क ऑर्डर द्या, अन्यथा फेरनिविदा करा. परंतु आपण बघतो की सध्या महायुतीमध्ये संघर्ष पेटलेला आहे. कुठलं काम झालं तर ती चांगलं झालं तर मी केलं आणि वाईट झालं तर विरोधकामुळे झालं, म्हणजे असं करायचं आहे. परंतु शहराची रस्त्याची अवस्था फार बिकट आहे, रस्ते होणं गरजेचं आहे. आमची प्रामुख्याने मागणी होती का तुम्ही अदानीला कॉन्ट्रॅक्टर द्या किंवा अंबानीला द्या, आम्हाला काही घेणं नाही, शहरातले रस्ते होणं अत्यंत गरजेचा विषय आहे. परंतु असं कुठल्याही प्रक्रिया झाली नाहीत. आम्ही वेळोवेळी पालकमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं, सगळ्या गोष्टी केल्या. आज भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील यांनी मागच्या 4 दिवसाखाली एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं की धाराशिव शहराला 117 कोटी रुपये मंजूर झाले. मग आमचं म्हणणं एकच होतं, सत्ता तुमची गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे, 18 महिने विलंब का लागला? तुमची स्पर्धा विकासाची आहे, म्हणजे तुमच्या सत्तेमध्ये तुम्ही आहेत, मग तुमची स्पर्धा कशी लागली पाहिजे? विकासाची लागली पाहिजे. जर शिंदे गटाने 100 कोटी आणले तर तुम्ही 200 कोटी आणा, 200 कोटी आणा, तुम्ही खर्च करा. विकास कामं झाले, रस्ते झाले, नाल्या झाल्या तर लोकांना दिसतंय, ते श्रेय लोक तुम्हाला देणार आहेत. त्याच्यामुळे कुणाला म्हणायची गरज नाही की बाबा एकाने काम केलं आणि एकाला श्रेय जाणार आहे. पण असं न होता राणा पाटलांनी मुख्यमंत्र्याकडे तक्रार दिली की जिल्हा नियोजन समितीच्या कामामध्ये अनियमितता झाली, म्हणून त्यांनी मुख्यमंत्र्याकडे तक्रार दिली, म्हणून मुख्यमंत्र्यांनी जिल्हा नियोजन समितीच्या कामाला स्थगिती दिली. ही बाब पालकमंत्र्यांनी जाहीर सर्व पत्रकार बांधवाला सांगितलेली आहे, जाहीर पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेली आहे. परत त्यांनी तशी तक्रार दिली म्हणून परत पालकमंत्र्यांनी एकनाथ शिंदे साहेब नगरविकास मंत्री यांच्याकडे तक्रार दिली की 140 कोटीच्या कामामध्ये अनियमितता झाली, म्हणून त्यांनी परत ह्याला कोरा घातला. खरं तर हा वाद खरं तर विकासाची स्पर्धा असावी की त्यानं निधी आणला म्हणून ह्याने त्याला स्थगिती द्यायची, ह्याने आणला म्हणून त्याला ती स्थगिती द्यायची, हे भांडण तुम्हाला लखलाभ. आमची एकच मागणी आहे की तुमच्या महायुतीच्या चढाओढीमध्ये की तुझी जिरवायची माझी जिरवायची या नादामध्ये या शहराचा वाटोळ होत आहे. आमची विनंती आहे की तुमच्यातला वाद काय का असणार आम्हाला त्याशी घेणं नाही, शहरातले रस्ते तात्काळ चालू व्हावे ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि हे रस्ते चालू होण्यासाठी आम्ही याच्यापुढे देखील आम्ही आंदोलन करणार आहे वेळोवेळी.
117 कोटीचा निधी मिळाला असे बॅनर शहरामध्ये झळकले होते. कार्यकर्त्यांनी कुठेतरी उतावळेपणा केला आणि हे बॅनर झळकले असं आपल्याला वाटत नाही?
कार्यकर्त्यांना कसं आहे, कार्यकर्त्यांची एवढी हिंमत नाही त्यांच्या, कारण कसं आहे बालबुद्धी आहेत कार्यकर्ते, त्यांना जेवढं नेत्याने सांगितलं तेवढंच, त्यांना मनाने काही करता येत नाही. त्यांच्यात एकाच्यात हिंमत नाही की सत्ता आपली गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे, 18 महिने या प्रक्रियेला का लागले? जर ते त्याच वेळेस प्रशासकीय मंजुरी झाली होती, 3 महिन्यामध्ये निविदा प्रक्रिया काढून त्यावेळेस उघडले असते, आज 18 महिने जवळपास 50% वरी कामं झाली असते शहरातली, ते काम क्रेडिट त्यांनाच गेले असते, मग त्यांनी बॅनर लावले असते तर काय हरकत नव्हती. पण कसं असते, अतिघाई संकटात नाही म्हणण्यासारखं काम आहे. त्यांच्यातला तो सत्ता संघर्ष पेटलेला आहे, त्याच्यामुळे ही स्थगिती झालेली आहे.
त्या भविष्यात ठाकरे गट या मागण्यासाठी रस्त्यावर उतरायला दिसेल का?
नक्कीच आम्ही याच्या अगोदर पण महाविकास आघाडी म्हणून लोकशाही मार्गाने विविध आंदोलनं केलीत. जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही, शहरातील रस्ते कामे चालू होत नाहीत, तोपर्यंत महाविकास आघाडीचा संघर्ष चालू राहील.
हे होते सोमनाथ गुरव. धाराशिवकरांचा जो रस्त्यांसाठीचा जो त्रास सुरू आहे हा त्रास थांबावा व महायुतीतील जे कुरघोडीचं राजकारण आहे हे थांबावं, यासाठी भविष्यात ठाकरे गट रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असं देखील यांनी सांगितलेलं आहे. मी वैभव पारवे, MH 25 news, Dharashiv.